साहेब, काही आजच्या दैनिक वृत्तपत्रामध्ये काही बातम्या आलेल्या आहेत की फिल्मी स्टाईलने पाठलाग करून आपण रेतीच्या वाहन चालकांना जे अवैध आहेत त्यांना पकडलेले आहे. तो नेमका प्रसंग काय होता आणि ती घटना काय होती?
नमस्कार. फिल्मी स्टाईल वगैरे काही नाही, परंतु त्या दिवशी आमचं पथक जे आहे, मी स्वतः PSI Deshmukh साहेब, जमादार चोपवाड, पोलीस हवालदार ताटे, साखरे आणि पोलीस अंमलदार नामदेव केंद्रे असे आम्ही माननीय पोलीस उपमहानिरीक्षक साहेब व माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांच्या आदेशान्वये त्या दिवशी मास रेडचा दिवस होता. त्यामुळे आम्ही अवैध दारू विक्री संबंधानं कारवाई करण्यासाठी चौकी महाकाय, पेठवडज या भागामध्ये होतो आणि तिथून कारवाई करून आम्ही परत येत असताना संध्याकाळी 4 वाजेच्या दरम्यान दुपारच्या एक अवैध रेती वाहतूक करणारा हायवा आम्हाला पास झाला. आम्ही त्याचा पाठलाग सुरू केला. तो ट्रक जो आहे हायवा रेतीचा टिप्पर जो आहे तो फुलवळ ते कंधारेवाडी रस्त्याने गेला आणि या दरम्यान त्यांना त्या पोलीस पाठलाग करतायत हे लक्षात आल्यावर त्या ट्रक चालकानं जो टिप्पर आहे तो रस्त्यातच वाळू, रस्त्याच्या बाजूला वाळू सोडून तो पळून जाण्याचा प्रयत्न केला. आमची गाडी त्या वाळूमध्ये थोडीशी फसल्यामुळे त्याच वेळेला आम्हाला समोर एक मोटरसायकल दिसली. कंधारेवाडीचे एक नागरिक होते. मी आणि पोलीस अंमलदार केंद्रे यांनी त्यांच्याकडनं ती गाडी घेतली, बाईक घेतली आणि त्या ठिकाणाहून पाठलाग सुरू केला. पुढे पानशेवडीमध्ये दुसरे पोलीस पाटील जे आहेत पानशेवडीचे ते आणि एक नागरिक यांनी आम्हाला साथ दिली आणि आम्ही मग त्याचा पाठलाग करत त्याचा तो हायवा आम्ही थांबवला, तो परत घेऊन आलो आणि ती त्या ठिकाणी जे हायवा आणि रेती जी चोरीची रेती होती या अनुषंगाने आम्ही त्या दिवशी त्यांच्यावर कारवाई केलेली आहे. फिल्मी स्टाईल वगैरे काही नाही, परंतु त्यावेळेला त्या परिस्थितीच्या अनुषंगानं समसूचकता जी आमच्या पोलिसांनी दाखवली आणि त्याला साथ जी स्थानिक नागरिकांनी दिली, त्यामुळं लागोलाग लगेच त्याच वेळेला त्या हायवाचा चालक जो आहे ताब्यात घेण्यात आम्हाला यश मिळालं. पोलीस आणि जनतेचा हा एक चांगला मिलाप कामगिरीचा याला म्हणू शकतो. फिल्मी स्टाईल वगैरे काही नाही. धन्यवाद.
साहेब, आपली गाडी अक्षरशः त्या ठिकाणी फसलेली पाहावयास मिळत आहे आणि त्या ठिकाणाहून तुम्ही मोटरसायकल तुमचा जीव धोक्यात घालून मागचा पुढचा काही विचार न करता तुम्ही कर्तव्य बजावत होता. ते नेमका तो प्रसंग काय होता?
मी पुन्हा एकदा सांगू इच्छितो की ती एक त्या वेळेच्या अनुरूप समय सूचकता जी म्हणतो ना, ती पोलीस पथकाकडनं दाखवली गेली. आमची एक टीम जी आहे त्या ठिकाणी गाडीजवळ थांबली आणि मी आणि पोलीस अंमलदार केंद्रे जे आहेत ते गाडीतून पटकन बाहेर निघून त्या हायवेच्या पाठीमागे निघालो.
योगायोगानं कंधारेवाडीचे एक इसम त्या ठिकाणी मोटरसायकल घेऊन उभे होते. आम्ही त्यांना विनंती केली आणि त्यांनी क्षणाचाही विलंब न लावता ती मोटरसायकल आमच्या ताब्यात दिली. त्या मोटरसायकलवरून आम्ही पाठलाग केला अंमलदार केंद्राने आम्ही, आणि पुढे आम्हाला पोलीस पाटलांची साथ मिळाली. जीव धोक्याचा जर हे असेल, विषय असेल तर त्या विषयाच्या अनुषंगाने किंवा त्या वेळेची आवश्यकता म्हणून आम्ही ती कामगिरी केली. एवढंच सांगतो, आम्ही आमचं कर्तव्य बजावले.